वसई विरार या महानगरपालिका क्षेत्रामध्ये आता येणारा गणपती उत्सव गणेश उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात आणि पर्यावरणपूरक त्याचप्रमाणे उच्च न्यायालयाचे जे निर्देश आहेत त्या अनुषंगाने पार पाडला जावा या अनुषंगाने आपण ही आजची बैठक ठेवलेली आहे या बैठकीसाठी विविध गणेश मंडळांचे सर्व पदाधिकारी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी महापालिकेचे अधिकारी कर्मचारी प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी या सर्वांचं या बैठकीसाठी मी स्वागत करतो आणि आत्तापर्यंत आपण जी मदत सहकार्य महापालिकेला केलं आहे त्याबद्दल सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी तसेच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि आम्ही ज्या काही वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला त्यासाठी त्याची प्रचार प्रसिद्धी चांगल्या पद्धतीने करणारे आपले पत्रकार बंधू इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया यांचे देखील फक्त मी आभार मानतो यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जशी कृत्रिम तलावाची संकल्पना आपण दोन हजार बावीसला मांडली होती त्यावेळेस देखील आमच्या अधिकाऱ्यांनी आणि काही पदाधिकाऱ्यांनी देखील वाटत होतं की हो जसे जसे ही संकल्पना कितपत सक्सेसफुल होईल परंतु जसं जसं पिरियड गेला त्या पद्धतीने ही कृत्रिम तलावामध्ये विसर्जित होणाऱ्या गणपती बाप्पांची संख्या वाढत गेली आणि त्या पद्धतीने आपल्याला पर्यावरणाला हातभार लावायसाठी देखील आपला घालीचा वाटा सर्व गणेश मंडळांनी नागरिकांनी पदाधिकाऱ्यांनी राजकीय पक्षाने उचललेला आहे हे खचितच अभिमानास्पद आहे आताच नऊ जून दोन हजार पंचवीस ला हायकोर्टाचा निर्णय ला लागलेला आहे आणि निर्णयाप्रमाणे जो पी आय ए शहाण्णव अब्रिक दोन हजार चोवीस होता त्या अनुषंगाचा निर्णय आहे त्याच्यामध्ये एंट्री मॉर्डर पण जानेवारी मध्ये झालेली होती आणि त्या अनुषंगाने सीपीसीबी म्हणजे केंद्रीय प्रदूषण मंडळ जे आहे नियामक मंडळ जे आहे त्यांना काही सूचना केलेल्या होत्या त्यांनी एक्झिक्युटिव्ह कमिटी तयार केलेली होती आणि त्या कमिटीच्या माध्यमातून त्यांनी काही रिकमेंडेशन का कोर्टाला सादर केल्या होत्या ऑनरेबल हायकोर्टला आणि त्या मान्य करून कोर्टाने सविस्तर सूचना आपल्याला दिलेल्या आहेत त्यामध्ये पहिली सूचना अशी आहे की त्यामध्ये शासनाने पॉलिसी डिसिजन धोरणात्मक निर्णय घ्यावा एक भाग पीओपीच्या पीच्या म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर बनवणं आणि त्याची स्थापना करणं याच्यावर जो प्रतिबंध होता किंवा आपण साधारणतः त्याला विरोध करत होतो तो मावळलेला आहे फक्त त्याच्यामध्ये हायकोर्टाने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्यामध्ये ते त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की शाडोमातेची मूर्ती आणि पी ओ पीची मूर्ती याचं आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे आपल्याला ते आयडेंटिफिकेशन तर लगेच होतं शॅडो मातीची मूर्ती जड असते पीओपीची मूर्ती थोडी हलकी असते पण कोर्टाच्या सूचनेप्रमाणे त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या माग रेड कलरची मार्क करायची आहे जेणेकरून ती कळणार आहे की ही पीओपीची मूर्ती आहे दुसरा मुद्दा म्हणजे पीओपीची पीची मूर्ती नैसर्गिक जलस्रोतामध्ये टाकायचीच नाहीये म्हणजे नदीमध्ये टाकायची नाही आहे नाल्यांमध्ये नाही आहे खाडीमध्ये नाही आहे आणि समुद्रात पण नाही आहे अतिशय क्लॅरिटीने या सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे त्या आपल्याला प्रशासनाला त्या बंधनकारक आहेत आणि त्या पद्धतीनेच ते, ते, का ते काम करावं लागेल आणि त्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला सर्व गणेश भक्तांचं गणेश मंडळांचं राजकीय पक्षांचं पदाधिकाऱ्यांचं आपल्याला या ठिकाणी सहकार्य लाभ लाभणार आहे आणि लाभाला पाहिजे अशी विनंती आहे कारण की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ब्रिज झाला कोर्टाच्या ऑर्डरचा अवमान होण्याचा प्रयत्न झाला तर बरेच या ठिकाणी प्रत्येक क्षेत्राचे पर्यावरण प्रेमी आहेत आपण सर्वांनी पर्यावरण प्रेमात पर्यावरणावर जागू राखली पाहिजे तर हे कंटेम्पिटिशन देखील दाखल होण्याची शक्यता नाकारता येणार नंतर देखील त्यामुळे नंतर कोर्ट कचरा करत बसण्यापेक्षा कोर्टाच्या ज्या ऑर्डर्स आहेत ते आपण फॉलो करायचा आपण साधारणतः प्रयत्न करावा अशी माझी सर्वांना आग्रहाची विनंती आहे आता सर्व मोठ्या मोर्त्या आपण जेटीच्या माध्यमातून तिथं समुद्रात टाकत होतो त्या मात्र सर्व ह्या आपल्या मोठ्या राहायच्या त्यामुळे ह्या वर्षी आपल्याला तशी काही कारवाई करतील असं मला वाटत नाही त्यामुळे आपल्याला ज्या काही शाणूच्या मोर्त्या असतील त्याच फक्त आपल्याला नैसर्गिक जलसूत्रामध्ये आपल्याला टाकायचे दर्वत टाकता येतील हा एक मुद्दा या ठिकाणी मला अधोरेखित करायचा होता म्हणजे कृत्रिम तलाव मागच्या वेळेस सुद्धा एकशे पाच ठिकाणी होत्या त्यामध्ये पंचावन्न ठिकाणी आपण कृत्रिम तलाव केले पंचावन्न पंचावन्न ठिकाणी एकशे पाच कृत्रिम तलाव तयार केलेले होते पंचावन्न प्लेसेस आणि एकशे पाच कृत्रिम तलाव होते तर तसं यावेळेस जर बघितलं कोर्टाच्या ऑर्डर प्रमाणे आपल्याला कृत्रिम तलावाची संख्या देखील वाढवावी लागणार आहे आणि त्याच्या जागा पण वाढवाव्या लागणार आहे साइजेस सुद्धा वाढवाव्या लागणार आहे जसं मागच्या वेळेस सर्व नागरिकांनी किंवा गणपती मंडळांनी गणेश भक्तांनी आपल्याला आपल्या आव्हानाला साथ दिली होती साधारणतः चार फुटापर्यंत आपण गणपती मूर्ती बनवलेल्या होत्या काही मोठ्या असतील या वर्षी देखील आपण तोच पद्धतीने काम केलं तर चांगलं होईल जेणेकरून आपल्या कृतीमध्ये जर आपल्याला पीओ पीची चार फुटापेक्षा त्या चार फुटांची मूर्ती जर आपल्याला विसर्जित करायची असेल तर आपल्याला अडचण होणार त्यामुळे शक्यतो आपण चार फुटापर्यंतची मूर्ती जर आपण घेतली तर ते, ते बरं राहील दुसरा मुद्दा असा आहे की जेव्हा आपण ट्रॅक्टरवरून ट्रकवरून त्याची मिरवणूक काढतो तर त्यावेळेला आपण त्याची आसन व्यवस्था आस त्या ट्रकमध्ये ट्रॅक्टरमध्ये करतो आणि बऱ्याच वेळा एक जेटाच्या आपल्या हाय टेन्शन किंवा लो टेन्शन लायास लोंबत असतात तर त्या देखील आपल्याला अडचणीच्या ठरू शकतात त्यामुळे आपल्या मूर्तीची उंची कमी असली तर बिनदिक्कतपणे आपल्या बाप्पाचा प्रतिष्ठापना

फ करून आणल्या पाहिजे आणि त्या ठिकाणी प्लांटेशन करावं अशा गव्हर्नमेंटच्या सूचना आहेत पण आता याचाच आधार घेऊन आपण ह्या ज्या गणपती मूर्ती आहेत पीओ पीच्या असतील किंवा कोणत्या असतील तर त्या आपण त्या ठिकाणी अंतिम विसर्जित करणार आहोत आणि मागच्या वर्षी आपण एक उपक्रम राबवला होता की गणगर बेडीच्या माध्यमातून आपण त्या मूर्ती आपण विसर्जित करायच्या जेणेकरून ज्यावेळेस मी मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी किंवा अंकित चित्र पहिल्या वर्षी बघितलं होतं तर मला देखील भीती वाटली होती की इतकं पाणी त्या बंद पडलेल्या स्टोन फॉरेस्टमध्ये होतं आणि तिथे आपले जे पोहणारे पटू आहेत त्यांनासुद्धा काहीतरी अडचण होऊ शकते अशी भीती निर्माण होत होती त्यामुळे आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला आपला स्टाफ आणि पोहणारे आपल्याला घ्यावे लागत होते ला, ला ला आणि ते थोडंसं टाळण्याकरता किंवा कमी करण्याकरता आपण कन्वळ बेडची व्यवस्था या मागच्या वर्षी केली होती मागच्या वर्षी एकच ठिकाणी केली होती तर यावर्षी मला असं वाटतं की आपण दोन्ही ठिकाणी दोन ते आपल्याला खाली आहेत दुसरी आपण त्या दोन्ही ठिकाणी आपण करावं असं मला उपाय मॅडिस कमिशनर सूचना आहे तर तो एक मुद्दा आपल्या सर्वांशी चर्चा करायचा होता तिसरा मुद्दा म्हणजे की आपण ह्या देख ज्या मंडपाच्या सर्व परवानगी देतो तर लास्ट मेंटला दाखवण्यापेक्षा त्याच्याकरता आपण महिन्याचा पिरियड असून अगोदर चालू करू ते ऑनलाईन पद्धतीने राहतील त्यामुळे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी धावपळ करायची गरज येणार नाही या ठिकाणी प्रत्येक विभागाचा रनर आम्ही ठेवणार आहोत आणि म्हणजे पोलीस असेल ट्रॅफिक असेल एम एस सी डी असेल पी डब्ल्यू डीचा रस्ता असेल तर असे पी डब्ल्यू डीचा आणि महापालिका या सर्वांचा हा असा एक फॉम्बो असलेला वन विंडो सिस्टमने आपण ऑनलाईन पद्धतीने त्या परवानग्या देण्याचं मागचा दोन वर्षापासून जे नियोजन येतील आपण यावर्षी ठेवणार आहोत मागच्या ज्या ऑनलाईन सिस्टममध्ये काही तक्रारी आल्या असतील तर ते, ते आपण यावशी दुरुस्त करू सर्वात जास्त महत्त्वाची तक्रार होती की एम एस सी बीच्या एम एस सी डी सी एलच्या एन ओ सी मिळताना ते चान्सेस लावतात आणि तुमचे डिपॉझिट जे होते वर्षानुवर्षी दे ते परत देत नाही आणि ते डिपॉझिट परत तुमच्याकडे मागतात त्यामुळे तिथे तुमची जरा बाचाबाची होते किंवा आर्ग्युमेंट होतात डिटेल आर्ग्युमेंट होतात त्यांच्याशी आणि त्यामुळे ते प्रकरण एन ओ सी लांबतं अंतिमदा महापालिकेचे परवानगी भेटांना ही अडचण तयार होते तर त्यामुळे त्यावेळेस मी एम एस सी डी सी एलच्या अधिकाऱ्यांना बोलून हे सांगणार आहे की ज्यांच्या अशा काही डिपॉझिट परत करायच्या तुम्हाला ते ॲडजस्ट करावे लागतील जेणेकरून त्यांना परत डिपॉझिट भरता भरायची गरज पडणार नाही त्यामुळे ज्यांचे ज्यांचे मागच्या दोन तीन वर्षामध्ये ज्यांनी आपल्याकडे एम एस सी डी सी एलकडे विद्युत कनेक्शन करता टेम्परी कनेक्शन करता परवानगी मागितलेली असेल तर त्यांचे डिपॉझिट्स धारकांची यादी तयार करून त्यांचे अर्ज आले त्या मंडळाचे अर्ज आले तर ते डिपॉझिट मागचं तुम्ही त्या या नवीन याच्यामध्ये समायोजित केलं पाहिजे आणि बॅलन्स अमाऊंट जी असेल ती परत केली पाहिजे किंवा पुढच्या याच्यात तुम्ही ते अकाउंटने ठेवलं पाहिजे किंवा तुमचं डिपॉझिट जर वाढलेलं असेल तर ती बॅलन्स अमाऊंट त्यांच्याकडनं भरून उरलेली अमाऊंट फक्त म्हणजे भरून घेऊन ती कारवाई केली पाहिजे जेणेकरून हे तात्काळ आपले एनओस एन होतील आणि अंतिम परवानगी देखील परवानगी देखील आपल्याला आपल्या मंडळाच्या दर्शनी भागामध्ये लावायची आहे तशाच शासनाच्या सूचना आपण पालन करावं त्याच पद्धतीने बऱ्याच वेळा गणपती मंडळाचे जे देखावे असतात बघण्याकरता महिला भगिन्यांची बालकांची माणसांची वृद्धांची खूप गर्दी असते खूप पर्यावरणपूरक देखावे खूप सुंदर असतात किंवा चालू घटनांवरती सुद्धा देखावे खूप सुंदर असतात ते बघण्याकरता नागरिक येत असतात तर ट्रॅफिकला कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही अशा पद्धतीने ज्या सूचना शासनाने दिलेल्या आहेत मंडळाचा स्टेज कसा असावं किती बाय किती साईजचं असावं आणि त्याचं स्टॅबिलिटी आपण करून घेणं आवश्यक असतं आहे या सगळ्या ज्या बाबी आहेत याचं पालन कृपया मंडळांनी केलं तर कोणत्याही प्रकारची काय क्रायम्हतं आपण तक्रारी आणि अडचणी आम्हालाही होणार नाही तुम्हालाही होणार नाही नाग तक्रारीना उत्तर देणं आणि तुमच्याकडनं खुलासे मागवणं ही प्रक्रिया आपण बऱ्याचंशी टाळलेली होती आपण शंभर टक्के टाळायचा प्रयत्न करावा आणि त्यासाठी तुमची मदत लागणार आहे जास्तीत जास्त मूर्ती आपल्या मागच्या आप वर्षी देखील आपल्या शाळूच्या मूर्तीच्या गणना केली होती साधारणतः माझ्या मला एक्झॅक्ट आठवड्या नव्दा हजार आपल्याकडे शाडूच्या मूर्ती देखील आपल्याकडे स्थापना झाली होती त्याचं विसर्जन कृत्रिम तलावमध्ये झालं होतं तर आता आपण ह्या दोन गोष्टी विसर्जनासाठी मला सांगायचे आवडतात कुठे तलाव असेल आणि ज्या छोट्या मोठी असेल तर आपल्या घरगुती जे आपण बसवतो तर त्या घरगुती जरी आपण विसर्जित केल्या आणि ते पाणी ती माती असेल शाळूची आपण झाडांना टाकली तर ते देखील चांगलं राहणार आहे त्याची देखील माध्यमांनी जर प्रचारप्रसती चांगली केली तर फार बरं होणार आहे त्या दृष्टीकोनात आम्ही देखील प्रयत्न करणार आहोत की ज्या सोसायटीज आहेत त्या सोसायटीमध्ये बैठका घेऊन एक सोसायटी एक गणपती ज्यांनी केला तर आपल्या प्रति गणपतींची संख्या किंवा विसर्जनासाठी येणारा जो ताण असतो तो कमी राहील आणि नैसर्गिक स्वतःमध्ये जे विसर्जित करण्याचा आग्रह केला जातो गिरतीच्या गोष्ट्यांचा तो तो देखील जवळजवळ फाय होईल तर तो देखील आमच्या महापालिकेच्या माध्यमातून तो उपक्रम आम्ही राबवायचे आवश्यक प्रयत्न करणार आहोत त्यासाठी सर्व राजकीय पक्षांची देखील आम्हाला खूप मदत लागणार आहे कारण की हे जे सेक्रेटरी आणि चेअरमन आहेत ते वेगवेगळ्या पक्षाशी अॅथिरिटेड आहेत किंबहुना त्यांची एक विचारधारा आहे तर ज्या ज्या पक्षांची त्यांची विचारधारा गणती असेल असं आपल्याला वाटत असेल तर त्यांना देखील आपण सांगितलं तर आपला शब्द आमच्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीने इम्पॅक्ट करणारा असतो तर आपण सांगितलं तर शंभर टक्के अशा बैठका ते घेतील त्या ठिकाणी आमचे अधिकारी एम सी डी एम सी उपस्थित राहून त्याचं महत्व सांगतील आणि ती कार्यवाही आपल्या खुशी करता येणार आहे त्याच्यानंतर जसे कृत्रीम तलाव होईल एक सोसायटी एक गणपती होईल घरामध्ये देखील आपल्याला स्वतः विसर्जित करता येईल छोटीशी मूर्ती असेल आणि चौथा म्हणजे आपला आपण ठेवतो हो हो या वर्षीची ती कल्पना आहे भाग तर प्रत्येक आपण जर आम्हाला राजकीय पक्षांनी जर ते रूप नक्की करून दिले किंवा गणपती मंडळाने आम्हाला जर मदत केली तर आम्ही जे नक्की केलेले रूप आहे त्याच्यामध्ये ॲडिशन करता येईल आणि तेवढ्या प्रकारचे व्हेकल्स आणि आत देखील कृत्रिम कला आणि त्या ठिकाणी आपल्याला कर्मचाऱ्यांची व्यवस्था करता येईल आणि सर्वात महत्त्वाचं मा म्हणजे मागच्या वर्षी आम्हाला महिला बचत गटांचं एन जी ओनचं खूप मोठं सहकार्य मिळालं होतं तसंच म्हणजे पर्टिक्युलरली फिरत्या बचत फिरते जे आपले होत होते त्यांची सगळी कार्यवाही आपल्या महिला बचत गटांनी केली होती त्यासाठी त्यांच्या जाण्याची देखील आम्ही व्यवस्था केली चहा पान नाश्ता असेल जेवण असेल त्या देखील त्या जे जे आपल्या सहकार्य करा व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केली होती होणारे जे आपले स्विमर्स आहेत त्यांना देखील आपण ती सगळी व्यवस्था त्या ठिकाणी मागच्या वर्षी केली प्रत्येक वर्षी केली जाते टी शेअर्स असतील टोप्या असतील या सगळ्या व्यवस्था केली जातात जेवणाच्या चार पाण्याच्या येऊन रात्री लेटपर्यंत आपल्याला विसर्जन होत असतं जे पहिले दीड दिवसात असेल पाच दिवसात असेल सात दिवसाचा असेल दहा वेळेचा अकरा वेळेचा त्या ठिकाणी उशीर आपण ते विसर्जन चालतं त्यावेळेस आपण त्या सगळ्या व्यवस्था त्या सगळ्याला आपल्याला सहकार्य करणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या होणाऱ्यांच्या स्टाफच्या वर्गचाराच्या स्टाफच्या महिला बचत गटाच्या सर्वांच्या आपण यावेळी केल्या होत्या मागच्या वर्षी केल्या होत्या त्याच्या मागच्या वर्षी केल्या होत्या यावर्षी देखील त्याच पद्धतीने केलं जाईल त्याचप्रमाणे आपण त्यांचे येतोसीत सरकारसुद्धा आपण वेळोवेळी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून करतो तर ती देखील व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे जसे तसे साहेबांनी सांगितले की आपण बक्षीस योजना देखील राबवलेली आहे म्हणजे पर्यावरणपूर्ण गणपती असतील आकर्षक सजावटी असतील अशा पद्धतीचे जे काही गणपती मंडळ असेल त्यांना देखील आपण एक दोन तीनच्या हे काही निमंत स्पर्धा असतील या या देखील यांना स्पर्धा आपण यावर्षी देखील पार पाडणार आहोत त्याला देखील आपण बक्षीसाची व्यवस्था करणार आहोत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या वर्षी तर प्रत्येक तीन वर्षामध्ये आलेला होता की आपल्याला काही दुर्घटना भेटली तर त्याला काय करायचं त्यामुळे आपण विमा उतरवावा व्हावा असं सूचना सारख्या आपल्याला पदाधिकायक गणपती मंडतांकडनं गणेश भक्तांकडे येतात पण सुदैवाने गणपती बाप्पाच्या कृपेने अशा घटना झाल्याने फक्त मागच्या वर्षी आपल्या तोरड्या तलावामध्ये दुर्घटना तो घडली होती तर त्याला देखील आपण महापालिकेच्यावरती पाच लक्ष रुपये दिलेले होते आणि त्याच्या कुटुंबात जो कोणी करता असेल जो काही त्याच्याकडे शिक्षणाची व्यवस्था चांगली झालेली असेल त्याची तर त्याला आपल्याला एकही तत्वावर रोपे करतात ती देखील आपण उपाययोजना मागच्या वर्षासाठीच या यावर्षी देखील करणार आहोत आपला असा होऊ नये दुर्घटना अशी घडू नये कॅज्युलिटी होऊ नये यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करू परंतु सांगता येत झालं तर त्याला देखील पाच लाखशे रुपये महापालिकेच्या माध्यमातून त्याच्या कुटुंबांना दिलं येईल आणि जर कोणी शिकलेला असेल तर त्याला देखील आपण टेक्याच्या तत्वावर त्याच्या त्याच्या शिक्षणाप्रमाणे महापालिकेमध्ये काय आपल्याला त्याला त्याचं दैनंदिन रुटीन चालावं कुटुंब चालावं यासाठीची मदत आपण या ठिकाणी करणार आपला मानस आहे आणि ही सुद्धा सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्या त्या वेळेस आपल्याला केली तिचा अवलंब आपण या ठिकाणी करतो आहे त्याच्यानंतर आपण ह्या ज्या परवानग्या देणार आहोत त्याला कोणत्याही प्रकारची फी घेणार नाही मागच्या वर्षी पण आपण मंडळाचे जे एनओसी असतात त्या परवानग्याला फी लावत होते पूर्वी असं कळतंय आहे तर या मागच्या वर्षी आपण या वर्षी पण आपण कोणत्याही प्रकारची महापालिकेतर्फे फी आकारली राहणार नाही आता प्रश्न आहे तो शाडूच्या मूर्तींचा ते शाडूच्या मूर्तींसाठी बऱ्याच गणपती मंडळांचं कनेक्ट भक्तांचं आम्हाला निवेदन होतं की आम्हाला ते माती उपलब्ध करून द्यावी आमचा बनवता तो देखील प्रयत्न की कुठून आपल्याला शाडूची माती उपलब्ध होईल <laughs> त्यासाठी माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की आपण असे कोणी शाडूची माती सप्लाय करणारे पेनची असतील किंवा गुजरातमधन काही आपल्याला मिळत असेल जवळ आपल्याला पडतं म्हणून वापी वगैरे त्या ठिकाणचं तर तसे जे काही कॉन्टॅक्ट आम्हाला आत्ताच दिले तर तशा पद्धतीने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्याला कागदपत्र पूर्ण व्यवस्थित करून आणि त्यांना आपल्याला वर्कॉर्ड करता येतील मग त्यावेळेस आपल्याला शाडूची मूर्ती तयार करण्यासाठी जी माती लागते ती आणून त्याची डेपो तयार करून त्यांना फ्री ऑफ चार्ज ती माती देता येऊ शकते फक्त आम्हाला शाडूची मूर् माती पुरवणारे मग कुठून मिळू शकते याची डिटेल देण्या द्या आम्ही पण काढू आपण पण दिले तर आपल्या ती व्यवस्था करता येईल जेव्हा महापालिका शाडूची माती माती आपल्याला फ्री ऑफ चार्ज देईल त्यावेळेस एकच कंडिशन आहे की शंभर रुपयाची तुमची भूर्ती असेल तर ती नागरिकांना पन्नास रुपयात दिली गेली म्हणजे पन्नास टक्के रिबेट तुम्ही त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे हा एक मुद्दा आहे त्याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे की ज्या मोठे मंडळ आहेत ते विसर्जनाची त्यांच्या प्रतिष्ठापनेची आणि विसर्जन दोन्ही घडणुका काढतात त्यांचे रूट महापालिकेला ट्रॅफिक पोलीसला आणि पोलिसला पण द्यावे जेणेकरून तिथे काही पॅचिंग असेल तिच्याकडे लोणकलेला तारा असतील तिच्याकडून झालेले झाडं असतील तर त्याचं ट्रिमिंग वेळेत करता येईल जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही ना आणि सर्वांची अडचण त्या निमित्ताने दूर करता येईल आपल्याला हाही एक मुद्दा या ठिकाणी मला सांगा असा वाटतो परवानगी बाबतीमध्ये मला हेच म्हणतो की आता बऱ्याच वेळा म्हणजे अनपेक्षित अशा दुर्घटना घडतात काळजी दुर्घटना आहेत बघितली एवढ्या मोठी दुर्घटना आजपर्यंत एक झालेली पाहिजे नव्हती आपण तर अशा परिस्थितीमध्ये हो अशा कोणते मॅनमेड डिझास्टर होऊ नये यासाठी आपण जे पेंडॉल मंडप बांधाल त्याचं देखील स्ट्रक्चरल इन्स्पेक्शन करून घ्या म्हणजे त्या मंडपामध्ये लाकडाचा असेल लोखदाचा असेल किंवा जो कोणता असेल तर तिथे किती माणसं बसू शकतात किती भावी तिथे उभं राहू शकतात किती लोक आरती थांबू शकतात याची जर काळजी घेतली तर कुठं तर कोल्यासून काही अडचण होणार नाही हा दुसरा मुद्दा होता लाईटचे कनेक्शन्स केलं लाईटचे कनेक्शन आपल्याला घ्यावे लागतील माझी विनंती आहे की रस्ता बरेच लोक खोदतात रस्ता ऐवजी जे आपण ड्रम असतात त्याच्या माती मारू टाकून ते करत असतील किंवा कशा पद्धतीने तुम्हाला कमीत कमी रस्ता खोदून आपल्याला ते सिक्युअरली खूप मंडप बांधता येईल याची व्यवस्था आपण जर बघितली आणि अशी काळजी घेतली तर पॅचवर्कवरचा होणारा भरमसाठ खर्च पण थोडाफार प्रमाणात होण्यात तुमच्या मदतीने टाळता तुम् येईल आणि लाईटची सुरक्षा म्हणजे लाईटचं कोणती दुर्घटना होणार नाही स्टेजवरून काही दुर्घटना होणार नाही त्यासाठी देखील आपल्याला सेफ्टी प्रिकॉशन ज्या घ्यायच्या आहेत त्या देखील आपण घ्याव्या आणि आपल्या मंडळाच्या सभास्थील पदाधिकारी असतील त्यांचं देखील बौद्धिक आपण आपल्या मंडळाच्या अध्यक्षाने घ्यावं असे मला या ठिकाणी वाटतं आहे ज्यावेळेस मी पुण्यामध्ये सर्विसला होतो त्यावेळेस गणपती मंडळाच्या ठिकाणी आम्ही बघितलं होतं की या ज्या ठिकाणी सार्वजनिक एकूणचे तलाव असतील किंवा सार्वजनिक विसर्जन व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून केलेली असते किंवा आहे त्या ठिकाणी मूर्तीदान हा पण मोठा संकल्प आहे तर मूर्तीदान करत असताना त्या प्रत्येक मूर्ती महापालिका स्वीकारते आणि एक तर त्यांना कात्राचे जे उद्यान आहे त्या ठिकाणी ते ठेवतात ते त्याचं ह्याच्यातून नसेल तर एकत्रित त्याचं विसर्जन एक चांगल्या पद्धतीने केलं जातं आणि त्या बदल्यामध्ये एक सेंद्रिय खत महापालिकेच्या माध्यमातून प्रत्येक मंडळाला असेल तर जो घरगुती मूर्ती दान करणारा कुटुंब असेल त्याला दिलं जातं हे खत कसं तयार केलं जातं की मूर्तीमधून मिळणारा जो माती असेल आणि जे आपलं काही वेस्ट असेल त्याचं भांडवळ खतासाठी खत निर्मिती वेगवेगळ्या बॉक्सेसमध्ये तयार केली जाते त्याला बोरस बॉक्सेस असतात ते त्याच्यामध्ये भांडवळ सोडून ते मध्ये सगळ्या पद्धतीने आपली माती आणि बाकीच्या गोष्टी टाकून त्याच्या पॅकेज तयार केल्या जातात एक किलोचे दोन किलोचे तीन किलोचे अशा पद्धतीने गोष्टी दान केल्यानंतर त्या कुटुंबाला त्या मंडळाला दिले जातात आणि एक वृक्ष पण दिलं जातं एक भोप धरलं जातं आणि ते खत आणि ते रोपट त्यांनी लावावं जगवावं जेणेकरून आपल्याला ग्रीन कवर देखील आपल्या शहरामध्ये वाढवता येतं हा ही चांगल्या संकल्पना आहे तर ती देखील यावर्षी पण राबव्याचं माझं सर्व पदाधिकाऱ्यांना गणेश बघताना सबमिशन आहे हा एक त्या ठिकाणी मोठा होता आणि कोटाची जस्ट मी तुम्हाला एक जस्ट ऑर्डर मधला एक लिस्ट वाचून दाखवतो जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी माहीत होतील एक्सपर्ट कमिटी याची होती माझी सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डची होती सेंटर एक्सपर्ट कमिटी इज ऑफ द ओपिनियन ॲड द स्टेट गव्हर्नमेंट मी डिसाईड फॉर फॉलोईंग इमर्शन ऑफ द आयडर्स भेट ऑफ पी ओपी सब्जेक्ट द फॉलोइंग कमिटी म्हणजे सी पी सी बीची केंद्रीय प्रदूषण मंडळाची जी एक्सपर्ट कमिटी होती असं सांगितलं आहे की ह्या पी ओ पीच्या मूर्ती बनवणं आणि त्याचं विसर्जन करणं अलाव केलं पाहिजे परंतु आणि त्याचा डिसिजन राज्य शासनाने घेतला पाहिजे तर त्याच्यामध्ये असं म्हटलं की स्टेट गव्हर्नमेंट पब्लिक अर्बन लोकल बॉडीज इन शुअर्स हॅविंग डेजिग्नेटेड टेम्परिरी आर्टिफिशियल लेग्स और पॉन्टॉर इमोशन ऑफ पी ओपी आर्टिट्स म्हणजे शासनाने किंवा स्थानिक नागरिक स्वराज्य संस्थांनी कृत्रिम तलावांच्या जागा नक्की करणं कृत्रिम तलाव तयार करणं आणि त्या ठिकाणी या पी ओ पीच्या मृत्यूंचं विसर्जन होईल याची दक्षता घेणं आणि ही सगळी कार्यवाही आपल्या गणेश भक्तांपर्यंत मंडळांपर्यंत पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणं परंतु इन इनी केस पीओपी आयडल्स अल नॉट बी अलाउड इन युवर्स लेक्स नॅचरल टॅक्स बॉन्ड्स अँड सी म्हणजे नदीमध्ये नाल्यामध्ये तलावांमध्ये नैसर्गिक तलावांमध्ये बॉन्ड्स मध्ये किंवा समुद्रामध्ये खाडीमध्ये आपल्याला विसर्जन कोणत्याही पद्धतीने करता येणार त्याच्यानंतर असं सांगितलेलं आहे की जे डेजिग्नेटेड आर्टिफिशियल कॉन्ड्स किंवा लेक्स असतील टँक्स असतील त्याच्यामध्ये जे मटेरियल डिपॉझिटेज असतील दॅट शूड बी कलेक्टेड बी स्टोर्ड इन एन्वारमेंटली साऊंड मॅनर टिल इट इज लिफ्टेड फॉर रिजनरेशन एन झिव्ह याचा अर्थ असा आहे की कृत्रिम तलावामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण पी ओ पीच्या मूर्तींचा जो माती पी ओ पी राष्ट्रवाखालीत जमा होईल ते चांगल्या पद्धतीने तिने सांभाळा आणि दुसरा मुद्दा म्हणजे की त्याचा रिजनरेशन होईल म्हणजे परत पुनर्वापर होईल रियूज होईल त्याच्यासाठी मागच्या वर्षी आम्ही ही पण कन्सेप्ट केली होती विचार केला होता जो पी ओ पी तयार होईल ते प्लॅस्टर ऑफ पॅलेस ते परत काढायचं आणि त्याचीच विक्री आपण जे मूर्तिकार असतात त्यांना तेच पी ओ पीची माती असेल तिथे पी ओ पी प्लॅस्टर ऑफ पॅलेस असेल ती विक्री करायचं असं आपण हा विचार मागच्या वर्षी आपण साधारणतः केलेला होता यावर्षी आपल्याला त्याचं कसं करता येईल त्याचे मोडस वापरून आपल्याला नक्की करता येईल फॉलोइंग अदर मेजर्स गिव्हन इन रिवाइज गाईडलाइन्स फॉर आयडियल इमर्जन इश्यूड बाय सी पी सी बी इन ट्वेंटी ट्वेंटी दोन हजार वीसला केंद्रीय प्रदूषण मंडळाने ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या गाईडलाइन्स प्रमाणे आपल्याला इको फ्रेंडली आणि सस्टेनेबल मॅनर्समध्येच हा गणपती उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे असं ऑनरेबल हायकोर्टचं आदेश आहे माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या आठवड्यामध्ये आपल्या राज्य शासनाकडनं देखील याच्या पॉलिसी डिसिजन किंवा सूचना आपल्याला प्राप्त होतील तत्र मागच्या तीन वर्षामधला ते चौथं वर्ष आहे गणपती उत्सव माझ्या कालावधीमध्ये साजरा करण्याचा तर तो आलेला अनुभव होता त्या अनुभवाच्या माध्यमातून मी आपल्याला या गोष्टी सांगितलेल्या आहेत या अनुषंगाने आपल्याला आणखी काही सूचना असतील कार्यपद्धतीमध्ये बदल घडवायचे सांगायचे असतील आपल्याला परमिशन देण्यासाठी काही बदल सुचवायचे असतील त्याच्यानंतर प्रतिष्ठापना करताना मूर्तींची प्रतिष्ठापना करताना काही अडचणी येत असतील विसर्जन करताना काही अडचणी येत असतील तर ते आपण कृपया सांगा पर्टिक्युलरली मला ई प्रभागाबद्दल सांगायचं होतं तर त्याला विचार चक्रीशेतला त्या ठिकाणी गावकऱ्यांचा थोडासा विरोध होत असतो तर माझी विनंती आहे आपल्या पदाधिकाऱ्यांना तर थोडीशी सर्व पक्षीय पदाधिकारी की त्यांनी जर त्यांचं समुपदेशन केलं सर सूचना केल्या तर आपल्या त्या ठिकाणी आपल्या तलावामध्ये त्या ठिकाणी खाली चांगली इकोसिस्टम डेव्हलप झालेली आहे तर त्याचा लास होणार नाही ज्या ज्या ठिकाणी असे ते अनुभव आमच्या अधिकाऱ्यांना आलेले आहेत त्या ठिकाणी आमचे अधिकारी सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना विनंती करून तिथल्या नागरिकांबरोबर गणेश भक्तांबरोबर याच्याकडून आणतील जेणेकरून त्यांचा विरोध थोडासा मावळेल आणि आपले जे नैसर्गिक तलाव आहे जे आता आपण बांधून घेतलेले आहेत एक प्रकारचे एकशे पन्नास एकशे साठ आपल्याकडे वेगळ्या पद्धतीचे तलाव आहे <laughs> तर त्याच्यामध्ये पीओपीच्या पीच्या विसर्जन होणार नाही याची आपल्या काळजी घेता येईल आणि ज्या ज्या ठिकाणी थोडासा विरोध होतो त्या ठिकाणी मात्र आम्हाला आपल्या पदाधिकाऱ्यांचं मदत आणि पत्रकारांचंसुद्धा मदत आम्हाला या ठिकाणी राखणार आहे तर गणपती उत्सवामध्ये कोणत्याही प्रकारचं असं पक्षीय गोष्ट होणार नाही याची देखील आपण सर्वजा काळजी घेऊया आणि आपला गणेश उत्सव आता मागच्या माझ्या काला का काळा देखील अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला असं मला वाटतं आहे यावर्षी देखील तशाच चांगल्या पद्धतीने हिरिरीने उत्साहाने आणि शांततेत पार पडेल अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र